हॅलो फ्रेंड्स, आज आपण सिटल या सिरपविषयी माहिती घेणार आहोत. हे सिरप एक ओ टी सी औषध आहे. हे औषध तुम्हाला विदाऊट प्रिस्क्रिप्शन देखील मेडिकलमध्ये मिळू शकतं. तरी देखील तुम्ही हे औषध घेण्याआधी एकदा डॉक्टर किंवा फार्मसिस्ट यांचा सल्ला अवश्य घ्या. तर तुम्ही हे औषध कधी घेऊ शकता? तुम्हाला जर लघवी करताना जळजळ किंवा वेदना होत असतील तर तुम्हाला हे औषध वापरायचं आहे किंवा यालाच उन्हाळे लागणे असे देखील म्हणतात. उन्हाळीचा जर तुम्हाला त्रास होत असेल तर तुम्ही यामध्ये देखील हे औषध घेऊ शकता. तसेच यासोबत तुम्हाला युरिन इन्फेक्शन असेल किंवा किडनी स्टोनचा प्रॉब्लेम असेल, यामुळे जर लघवी करताना त्रास होत असेल तर तरी देखील डॉक्टर हे औषध प्रिस्क्राईब करतात किंवा तरी देखील तुम्ही हे औषध घेऊ शकता. तर हे औषध काम कसं करतं? जर तुम्हाला लघवीचा त्रास होत असेल तर त्यावेळी तुमचा लघवीचा किंवा युरिन इन्फेक्शनचा पी एच कमी झालेला असतो, त्याच्यामुळे तुम्हाला त्या त्रास जाणवत असतो. तर तुम्ही हे औषध घेतल्यानंतर तुमच्या युरिनचा पी एच वाढतो आणि तुमचा हा त्रास हळूहळू कमी होतो. तर याच्या डोसेसबद्दल बोलूया. तर सिटल सिरपचा डोस बारा वर्षापासूनच्या पुढच्या मुलांना शक्यतो दिला जातो. तर यामध्ये लहान मुलांना बारा ते अठरा वर्षापर्यंत पाच एम एल हे औषध एक कप पाण्यातून दोन वेळा किंवा तीन वेळा दिले जाते. तसेच मोठ्या माणसांमध्ये पाच एम एल ते दहा एम एल हे औषध अर्धा ग्लास पाणी किंवा एक कप पाण्यातून ज्या प्रमाणात औषध सांगितलेलं आहे त्या प्रमाणात औषध घ्यायचं आहे.
तर मित्रांनो, कशी वाटली ही इन्फॉर्मेशन? इन्फॉर्मेशन आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून त्यांना याविषयी माहिती मिळेल.